लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. मे महिन्याचा हप्ता लवकरच देणार आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता मंत्री अदिती तटकरेंनी मोठी माहिती दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मे महिन्याचा हप्ता लवकरच देणार असल्याचं मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये काही समज गैरसमज पसरवण्याचा हा साधारणपणे हा प्रयत्न आहे. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी आश्वासित करायचे आहे की महायुतीच्या सरकारची ही जी लाडकी बहीणची योजना आहे, राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीने ती यशस्वीरित्या चालू राहणार आहे. आणि साधारणपणे चार तीन चार महिन्यापूर्वी जी काही आम्ही बारकाईनं जी काही स्क्रुटिनी असेल किंवा त्या संदर्भातली जी काही प्रोसिजर सुरू करण्यात आली त्याच्यामध्येच काही जी दोन तीन दिवसापूर्वी बातमी आली की शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भातला लाभ घेतला, खरं तर जानेवारी महिन्यामध्ये जी काही स्क्रुटिनी झाली त्याच्यामध्येच ते लक्षात आलेलं होतं.